जय भीम, नमो बुद्धाय. Buddha Dhamma शिकूयात बाबासाहेबांच्या दृष्टिकोनातून या उपक्रमातील आजच्या नव्या सत्रात पुनश्च आपल्या सर्वांचे मन मनपूर्वक स्वागत करते. Buddha Dhamma आणि संघ या त्रिरत्नांच्या प्रभावाने आपण सर्व सजीव सुखी होऊयात ही मंगलकामना करते. मित्रमैत्रिणींनो, आपण बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ आचार्य बी सी वानखेडे साहेबांकडून शिकून घेत आहोत. त्यांच्याकडून आपण खंड क्रमांक सात मधील भाग क्रमांक तीन बघून घेत आहोत. आजच्या सत्राची सुरुवात करूयात आणि तथागतांची तथागतांचे अंतिम संस्कार कसे करण्यात आले आहेत त्या प्रकरणाला आता बघून घेऊयात. आपण साहेबांचे स्वागत करूया. वंदन सर, जय भीम.
जय भीम.
स्वागत आहे सर आपलं नवीन प्रकरणात.
हं, हं.
सर, आपण तथागतांची अंतिम यात्रा बघून घेत आहोत.
हो हो
आतापर्यंत आपण अनेकांचे शोक आणि काय परिस्थिती होती ती बाबासाहेबांनी किती सुंदर पद्धतीने महापरिनिब्बाण सुत्ताला इथे वेगवेगळ्या प्रकरणामध्ये सुटसुटीतपणे मांडलेला आहे.
हो हो मांडले. हो हो हो
अंतिम संस्कार हे प्रकरण बाबासाहेब लिहितात इथे, कशा पद्धतीने अंतिम संस्कार तथागतांच्या बाबतीत करण्यात आलेला आहे हे आम्हाला समजून सांगावं आपण ही विनंती करते.
हो. हं, हं. तथागताचे अंतिम संस्कार त्या मल्लाच्या वस्तीमध्ये कसे झाले त्या संबंधाने आणि शेवटचा अंतिम सन्मान विधी, म्हणजे सन्मान केला आणि त्यांचा तो विधी केला, तो विधी कसा झाला.
हम्म
कुशीनाराच्या मल्लाने मग आनंद स्थविराला विचारले. आता कुशीनाराचे मल्ल त्याच्या एरियात होतो ते, तथागत विचारले तथागताच्या अंतिम अवशे अवशेषाची काय व्यवस्था करायची.
हम्म
कोणी विचारलं? मल्लाने.
मला हम्म
कोणाला विचारलं? आनंदाला. आनंद म्हणाला, सम्राटाच्या अंतिम अवशेषाचा जसा सन्मान करतात तसाच सन्मान तथागताच्या अंतिम अवशेषाचा करावा. म्हणजे जसा सम्राट जे राजे लोक होत असतात त्या सम्राटाचा जसा काही सन्मान करत असतात शेवटच्या अवशेषाचा, तेव्हा तसाच सन्मान त्यांचा करावा. सम्राटाच्या अंतिम अवशेषाचा कसा सन्मान केला जातो? आनंदाने उत्तर दिले. आनंदा काय म्हणते? सम्राटाचा देह नव्या कोऱ्या वस्त्रात अवगुंठित करतात, तदनंतर तो कापसाने गुंडाळतात, नंतर पुन्हा वस्त्राने गुंडाळतात. असे एकामागून एक दोन प्रकारचे पाचशे फेरे होईपर्यंत करतात. नंतर तो देह लोखंडाच्या तेलाच्या कढईसारख्या पात्रात ठेवून त्यावर तसेच लोखंडी तेलाच्या कढईचे झाकण ठेवून तो बंद करतात. नंतर सर्व प्रकारची सामग्री आणून चित्ता रचतात. अशा पद्धतीने सम्राटाची उत्तरक्रिया केली जाते. काय केली जाते? म्हणजे पहिले कशाना त्याला कापडानं गुंडाळल्या जाते, त्याच्यानंतर कापूस त्याच्यावर लावला जाते, नंतर पाचशे फेरे परत कापडाने त्याच्यावर गुंडाळल्या जाते आणि भली मोठी कढई आणतात, त्या कढईमध्ये त्या देहाला ठेवतात आणि वरतून त्याला झाकण करून ठेवतात. आणि मग जिथे कुठे आपल्याला त्यांना ते करायचं आहे त्या ठिकाणी लकड लाकडे रचून, चंदनाचे लाकडे वगैरे रचून त्या पद्धतीनं मग त्याची ते सम्राटाची उत्तरक्रिया केली जाते. मल्ल म्हणाले तसेच आपणही करू.
मल्ल काय म्हणाले आता आनंद आला, तसेच आपणही करू.
हं.
मल्ल म्हणाले, तथागताच्या अंतिम अवशेषांना अग्निसंस्कार करण्यात आता उशीर झालाय, उद्या ते करूया. नंतर कुशीनाराच्या मल्लांनी आपल्या सेवकांना आज्ञा केली. कुशीनाराच्या मल्लांनी ज्या म्हणजे ज्याचे जे सेवक होते त्यांना, तथागताच्या अंतिम सन्मान विधीची तयारी करा, सुगंध पुष्पमाला गोळा करा, तसेच वादकांनाही बोलावून घ्या. नृत्य, भजन, गायन, पुष्पमाला, सुगंध, वस्त्राची आच्छादने, फुलाची तोरणे इत्यादिकांनी तथागताच्या अंतिम अवशेषांना मान सन्मान व आदरांजली अर्पण करण्यात दुसरा दिवसही निघून गेला. असाच तिसरा, चौथा, पाचवा आणि सहावा दिवसही गेला. सातव्या दिवशी कुशीनाराच्या मल्लांनी विचार केला, आज तथागताचा देह अवशेषांना हलवू या, म्हणजे आता तथागताचा देह त्याचा जो अवशेष आहे ते हलवूया आणि अंतिम सन्मान विधी समारंभ करूया. कोणत्या दिवशी? सातव्या दिवशी.
सातव्या दिवशी.
नंतर मल्लाच्या आठ प्रमुखांनी ताटीला खांदा देण्यासाठी सिद्ध व्हावे म्हणून स्नाने केली व नवीन वस्त्रे परिधान केली. कोण? मल्लानी. आठ मल्लानी काय केलं? ताटीला, ताटी म्हणजे काय, आपण शिडी नाही म्हणत काय, हम्म अशा त्या याच्यावर ठेवलं असेल आणि त्या देहाला ठेवून आणि आठ मल्लानी, चार लोकांनी नाही आठ लोकांनी त्यांना काय केलं, खांदा देण्यासाठी सिद्ध झाले आणि नवीन वस्त्रे परिधान केले.
हं. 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 चालेल.
नंतर तथागताचा अंतिम देह अवशेष उचलून मुकुटबंधन नामक पूर्वेकडे असलेल्या चैत्याकडे नेण्यात आले. तेथे देह उतरवून त्यास अग्निस्पर्श करण्यात आला. काही कालानंतर तथागताच्या नश्वर अंतिम अवशेषाची रक्षा झाली. सगळ्याच्या सगळं देह काय केलं त्या मल्लांनी, मल्लाच्या वस्तीत ते सगळी व्यवस्था केली. आठ मल्लांनी त्यांना खांदा दिला, नवीन नवीन कपडे घातले. बरोबर लक्ष द्या, काही गोष्टी लोकांना सांगत राहा तुम्ही, विनाकारण विलाप करत राहतात आणि मडकट मुडकट कपडे घालतात त्या स्मशानभूमीत जाताना.
हो.
अनेक लोक चांगले मस्त कपडे घालून म्हणते काय म्हणते, आंघोळ केली, चांगले वस्त्र घातले आणि मग त्यांचा देह त्यांनी आठ लोकांनी उचलला आणि ते घेऊन गेले. आणि ते मुकुटबन आताही तुम्ही तिकडे ते बांधलेलं आहे, ते मोठं स्तूपच आहे त्या ठिकाणी मुकुटबनाकडे कडे तिकडे गेले तर. आणि मग तथागताचं तो त्यांना अग्निदाह संस्कार दिल्यानंतर काय झालं, रक्षेमध्ये त्यांची परिवर्तन झाला. रक्षा म्हणजे काय, हाड जे काही राहिलेले असेल ते अस्थि वगैरे ते सगळं जळून गेलं.
हं. हं.
अशा प्रकारे मल्लाने अंतिम संस्काराची विधी तथागताची केली.
साधू साधू साधू. धन्यवाद सर. अम, या प्रकरणावरून आपल्यामध्ये अंत्यसंस्कार विधी कशी असते ही सुद्धा आपल्याला थोडक्यात समजून आली असेल की कशी करायला पाहिजे. अ, तर यावरून आपण समजून घ्यावं. पुढील सत्रात पुढील प्रकरणात भेटूयात आपण. सर्वांचे मंगल कल्याण. जय भीम सर्वांना. जय भीम सर.
जय भीम.